नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. हिंदू धर्मात सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना हा श्रावण मानला जातो. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळात शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फळ प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा पाच श्रावणी सोमवार आहेत. चला तर मग जाणून घेऊया श्रावण मास कधीपासून सुरू होतोय याची सविस्तर माहिती. मित्रांनो, यंदा श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यात सुरू होईल. पंचांगानुसार श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवारी असेल. श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण मासारंभ होईल. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यासाठी पाच सोमवार आपल्याला मिळतील. यंदाचा श्रावण महिना हा अधिक खास असणार आहे. श्रावण महिना हा सोमवारपासून सुरू होत आहे, त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील या दिवशी असेल. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होईल. या महिन्यात अनेक महत्त्वाचे व्रत केले जातात. मंगळागौरी, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंतीसारखे विशेष सण असतात. मित्रांनो, यावर्षी पहिला श्रावणी सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला असेल. दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्टला असेल. तिसरा श्रावणी सोमवार एकोणीस ऑगस्ट, चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट आणि पाचवा श्रावणी सोमवार दोन सप्टेंबरला असेल. श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हणून ओळखले जाते. या काळात प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवाला पूजले जाते. यावेळी शंकराची मनोभावे उपासना केल्याने आपल्याला सुखसमृद्धी लाभते. ज्या लोकांच्या विवाहात अडचणी येतात त्यांनी श्रावण महिन्यात शिवाची उपासना आणि व्रत केल्याने लग्नातील अडथळे दूर होतात. श्रावण महिन्यात दान करण्याचे महत्त्व खूप जास्त आहे. श्रावण महिन्यात घरोघरी पारायणे आणि ग्रंथ वाचन केले जाते. म्हणूनच सर्व भक्तगण श्रावण महिन्याची दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतात.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.